ताजे मटारचे दाणे घालून काहीही करा, ते नेहमीच स्पेशल होतं. मग मटर पुलाव असू देत किंवा हिरवे मटार घालून केलेली साधी खिचडी किंवा अगदी हिरव्या मटारची उसळ असू देत. आपल्याला जरी वर्षभर मटर लागत असला तरी मटर फक्त हिवाळ्यात मिळतात आणि हिवाळा संपला की आपण फ्रोझन मटरचा वापर करतो. पण फ्रोझन मटर नेहमीच्या आहारात वापरणं देखील चांगलं नाही आणि बाहेरून फ्रोझन मटर आणण्यापेक्षा घरच्या घरी वर्षभरासाठी आपण हा मटर साठवून ठेवू शकतो. घरच्या घरी साठवलेले हे हिरवे मटार फ्रोझन मटरच्या तुलनेत आरोग्यासाठी खूपच सुरक्षित असतात. तर आज आपण वर्षभरासाठी हे मटार कसे साठवून ठेवायचे याच्या 2 पद्धती पाहणार आहोत. तर नमस्कार, मी दीपा, kitchen with deepa मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आणि हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला जर हा व्हिडिओ कोणत्याही क्षणी जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला उशीर न करता सुरुवात करूया. तर यातलीच पहिली पद्धत आपण सर्वात अगोदर पाहून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी साधारण 3 किलो इथे फ्रेश अशा मटारच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि याच्यातले दाणे बाहेर काढून घेतलेले आहेत. आता तुम्हाला जेवढे मटरदाणे साठवायचे आहेत तेवढ्या शेंगा घ्यायच्या आहेत. तर इथे मी 3 किलो हा वाटाणा घेतलेला आहे आणि मटारच्या शेंगा घेताना शक्यतो काय करायचं, मोठ्या दाण्याच्या शेंगा पाहून घ्यायच्या आहेत आणि शक्यतो गोड चवीचे मटारदाणे असलेल्या शेंगाची निवड करायची, जेणेकरून हे दाणे जास्त कडक देखील नसतात. आता या शेंगा निवडताना या मटार दाण्यामधल्या ज्या बारीक बारीक दाणे होते ते देखील मी साईडला काढून घेतलेले आहेत. आता एका पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी यायला लागली की काय करायचं, 1 चमचा इथे साखर टाकायची आहे आणि 1 चमचा मीठ टाकायचं आहे. आता हे दोनही पदार्थ काय करतात, प्रिझर्वेटिव्हचं काम करतात. आणि साखर इथे मुख्यतः वापरण्याचं कारण की साखरेमुळे या मटरला मस्त असा हिरवा रंग येतो आणि तो हिरवा रंग जास्त दिवसांसाठी टिकण्यास मदत होते. आता हे दोनही जिन्नस प्रिझर्वेटिव्हचं काम करतात, त्यासाठी हे अवश्य यामध्ये वापरायचं आहे. आता यामध्ये मटरदाणे टाकलेले आहेत. आता मटरदाणे टाकल्यानंतर इथे पाणी उकळण्याची प्रोसेस थोडीशी थांबलेली आहे. आता काही मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता, काही वेळानंतर हे मटरचे दाणे वरती तरंगून यायला सुरुवात झालेली आहे आणि आपल्याला हे मटरचे दाणे साधारण 2 मिनिटांसाठी मंद आचेवर या पाण्यामध्ये वाफवून घ्यायचे आहेत आणि 2 मिनिटांपेक्षा आपल्याला या पाण्यामध्ये जास्त वेळ ते ठेवायचे नाहीत. एकदा हिवाळा काळ निघून गेला तर आपल्याला बाकीच्या सीझनमध्ये आपल्याला हा मटर भेटत नाही, त्यामुळे हिवाळ्यातच यासाठी आपण हे मटर फ्रीजरमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. हे मटर योग्य पद्धतीने स्टोअर केले तर ते वर्षभर चांगले राहतात, फक्त ते स्टोअर करताना याची विशेष काळजी घ्यावी लागते. आता साधारण 2 मिनिटे मंद आचेवर हे गरम पाण्यामध्ये मी मटर मस्त असे वाफवून घेतल्यानंतर लगेचच हे मी बाहेर काढून घेतलेले आहेत. पण बाहेर काढताना काय करायचं आहे, एका टोपल्यामध्ये इथे मी पाणी घेतलेलं आहे. पाणी घेताना शक्यतो गार पाण्याचा वापर करायचा आणि यामध्ये काही बर्फाचे खडे टाकलेले आहेत. आणि लगेचच हे गरम पाण्यामध्ये वाफवून घेतलेले मटरचे दाणे या गार पाण्यामध्ये टाकून द्यायचे आहेत.
आणि सारख्याच पद्धतीने राहिलेले मटारचे दाणे देखील 2 मिनिटांसाठी मी गरम पाण्यामध्ये वाफून घेतल्यानंतर यामध्येच टाकून देणार आहेत. आणि हे मटारचे दाणे या पाण्यामध्ये नॉर्मल टेम्परेचरला येईपर्यंत या पाण्यामध्येच ठेवायचे आहेत. आता राहिलेले देखील matar मी 2 मिनिटांसाठी वाफून घेतल्यानंतर यामध्ये टाकून दिलेले आहे. पाण्यामध्ये टाकल्यानंतर लगेचच हे या गार पाण्याच्या बाहेर काढून घ्यायचे नाहीत. जोपर्यंत हे नॉर्मल टेम्परेचरवर येत नाही तोपर्यंत या पाण्यामध्येच ठेवायचे आहेत. आता काही मिनिटांनंतर हे पूर्णपणे गार झाल्यानंतरच एका चाळणीमध्ये हे मटारचे दाणे काढून घ्यायचे आहेत. शक्यतो काय करायचं, या दाण्यामधलं पाणी पूर्णपणे निथळूनच घ्यायचं आहे. साधारण पूर्णपणे याच्यातलं पाणी निथळेपर्यंतच हे मटारचे दाणे या चाळणीवरती ठेवून द्यायचे आहेत. हे पाणी निथळल्यानंतरच आपल्याला एका सुती कपड्यावर हे सुकवण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. दाणे एका सुती कपड्यावर मी सुकवण्यासाठी ठेवलेले आहेत. शक्यतो काय करायचं, हे उन्हामध्ये ठेवायचे नाहीत, नाहीतर एखाद्या रूम मध्ये हे फॅन खाली ठेवायचे आहेत. आता अशा पद्धतीने या कापडावर हे पसरून ठेवायचे आहेत, जेणेकरून काय होतं, या दाण्यातला ओलावा पूर्णपणे नाहीसा होतो. आणि काय करायचं, याच कापडाने हे दाणे पूर्ण स्वच्छ करून घ्यायचे आहेत, जेणेकरून याच्यात अजिबात पाण्याचा अंश राहणार नाहीत. हे मटारचे दाणे पूर्णपणे सुकेपर्यंत मी फॅन खाली 10 ते 15 मिनिटांसाठी हे सुकवण्यासाठी ठेवणार आहे. आता हे सुकतायत तोपर्यंत आपण matar साठवण्याची दुसरी पद्धत पाहून घेऊयात. आता इथे साधारण एक वाटीभर मी मटारचे दाणे वेगळे ठेवलेले होते. या दुसऱ्या पद्धतीमध्ये हे मटारचे दाणे वाफवले जात नाहीत. या मटारच्या दाण्यांना हे मोहरीचं तेल लावलं जातं. मोहरीचं तेल या दाण्यांना चोळून हे फ्रीजरमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. आता साधारण इथे मी एक वाटीभर जेवढे मटारचे दाणे ठेवलेले होते त्यासाठी साधारण इथे मी अर्धा चमचा मोहरीचं तेल घेतलेलं आहे. हे मोहरीचं तेल या सर्व दाण्यांना व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं एकन एक दाण्याला हे तेल चांगलं लावून घ्यायचं आहे. मोहरीचं तेल लावल्यानं काय होतं, फ्रीजरमध्ये ठेवल्यानंतर या matar दाण्यांवर बर्फ अजिबात साठत नाही. या दुसऱ्या पद्धतीने देखील तुम्ही वर्षभरासाठी हे matar साठवून ठेवू शकता. आता सर्व matar दाण्यांना हे तेल लावून घेतल्यानंतर अशा झिप लॉक बॅग मध्ये हे तुम्ही matar दाणे साठवून ठेवू शकता. झिप लॉक बॅग तुम्हाला सहज प्लास्टिकच्या दुकानामध्ये सहज भेटतील. जर तुम्हाला या अवेलेबल नसतील तर काय करायचं, साध्या ज्या नॉर्मल कॅरी बॅग असतात त्यामध्ये देखील तुम्ही या स्टोअर करून ठेवू शकता. आणि स्टोअर करताना काय करायचं आहे, प्लास्टिकच्या पिशव्यांना रबर बँड बांधून त्या सील बंद करायच्या आहेत. अशा पद्धतीने तुम्ही हे एक वर्षभरासाठी हे मटारदाणे स्टोअर करून ठेवू शकता. आता आपण जे पहिली पद्धतीने जे मटारदाणे वाफवून घेतलेले आहेत ते देखील पूर्णपणे कोरडे झालेले आहेत. तळून पाहू शकता, यामध्ये अजिबात पाण्याचा अंश राहिलेला नाही. हे पूर्णतः कोरडे झाल्यानंतरच एखाद्या कॅरी बॅग मध्ये किंवा एखाद्या कंटेनर मध्ये देखील तुम्ही हे स्टोअर करून ठेवू शकता. आता लगेचच हे मटारचे दाणे या झिपलॉक बॅग मध्ये भरून ठेवायचे आहेत आणि लगेचच फ्रीजरमध्ये स्टोअर करून ठेवायचे आहेत.
बॅगमध्ये भरून ठेवायच्या अगोदर हे पूर्णपणे मटारचे दाणे कोरडे असायलाच हवेत. ते थोडे जरी ओलसर राहिले तर फ्रीजरमध्ये काय होईल, त्यावरती बर्फ साचेल आणि ते दीर्घकाळ टिकणार नाहीत. त्यामुळे काय करायचं, हे बॅगमध्ये भरायच्या अगोदर ते पूर्णपणे कोरडे करून घ्यायचे आहेत. काही मी या बॅगमध्ये भरल्यानंतर एखाद्या कंटेनरमध्ये देखील हे भरून घेणार आहे. अशा प्रकारे या दोन पद्धतीचा वापर करत तुम्ही वर्षभरासाठी हे मटारदाणे फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आणि पटकन काहीतरी बनवायचं झालं किंवा घरात काही भाजीला नसेल तर अशा वेळी आपण फ्रीजमध्ये स्टोअर केलेले हे मटार वापरू शकतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एका छानशा व्हिडिओ सोबत.